बाप्पाचं नाव काय आहे?
गणपती
बाप्पाच्या माताचं नाव काय आहे?
तुळशी
पार्वती. बाप्पाच्या पिताचं नाव काय आहे?
मारे
बाप्पाचं वाहन कोणतं आहे?
तुदी
बाप्पाला काय आवडतं?
मारे
बाप्पाला किती बायका आहे?
दिदी दिदी
दोन. रिद्धी सिद्धी. बाप्पाचं नाव काय आहे?
गणपती
बाप्पाच्या पिताचं नाव काय आहे?
गणपती निमते
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोया माया मोया मोया
हा नाच डान्स कर आणि चाचीकडे बघ. हस हस डान्स करून चाचीकडे बघ. पप्पी घे आता गणपतीची. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोया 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 मोया
पाय असे कर फक्त असे पाय कर.
पाय कर तसे.
कर कर कर. हा बस. असे पाय कर. अगं मम्माकडे बघ.
मोया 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 सोने
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आमचा गणपती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती
मोया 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 सोने
मंगल मूर्ती आमचा गणपती एक सोन्याचा
उदिये
चित्त मोत्याची माळ होती ग तीस तळ्याची. नीट गणपती पकड नीट नीट. हा पप्पी घे गणपतीची. गणपती बाप्पा.
मोया
नीट पकड दोन्ही हाताने असं पकड हा. बस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोया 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 मोया
अच्छा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोया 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 मोया
आमचा गणपती सुंदर. हम्म. बाप्पाचं नाव काय आहे?
चपाती
बाप्पाच्या माताचं नाव काय आहे?
तुळशी पार्वती
पार्वती. बाप्पाच्या पिताचं नाव काय आहे?
मार
बाप्पाला काय आवडतं?
मार
बाप्पाचं वाहन कोणतं आहे?
बुद्धी
बाप्पाला बायका किती आहे?
सिद्धी सिद्धी हा माया माया
दोन बायका आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती आमचा गणपती एक सोन्याचा.
उत्तर
अं, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती आमचा गणपती एक सोन्याचा.
माया माया मुन्ना उद्दिये
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. एक सोन्याचा. बाप्पा. मंगल मूर्ती. आमचा गणपती. एक सोन्याचा.